पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी पूर्वेकडे आणून नाशिक नगरसह मराठवाड्याच्या पाणीप्रवाहाचा नवा मार्ग सुरू करण्यात येणार असून त्यासाठीची साठ हजार कोटी रुपयाची योजना तयार आहे. लोकसभा निवडणुका होताच त्यास मंजुरी मिळेल, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे जाहीर सभेत केले. दिंडोरी मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी मंत्री पंकजा मुंडे यांची जाहीर सभा गुरुवारी येथील भगवान वाल्मिकी क्रीडा संकुलात झाली. यावेळी व्यासपीठावर उमेदवार भारती पवार यांच्यासह आमदार सुहास कांदे, अंजुमताई कांदे, खासदार विकास महात्मे, विजया रहाटकर, संघटन मंत्री विजय चौधरी यांच्यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री नामदार फडणवीस यांनी आपल्या भाषणातून राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार आदींवर सडकून टीका केली. लोकसभा निवडणूक आणि देशाला सक्षम नेतृत्व हा संगीत खुर्चीचा खेळ नाही. आज आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फक्त सक्षम नेतृत्व दिले नाही, तर भारतातील जनसामान्य नागरिकांच्या आशा आकांक्षा पूर्ण केल्यामुळे भारताला पायाभूत विकासाला चालना दिली. शेतकरी, शेतमजुरांसाठी विविध योजना आखल्या. आता यापुढे कांद्याचा प्रश्न कायम निकाली काढण्यासाठी एक आराखडा तयार करण्यात आलाय. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांचे मतदारांनी उत्साहात स्वागत केले. त्यांनी भारतीताईचा व आमदार कांदे यांचा उत्स्फूर्त गौरव केला. जनसामान्यांसाठी काम करणारा आमदार अशी प्रतिमा आमदार कांदे यांनी तयार केली. पाणी प्रश्नासह इतर सर्व प्रश्न सोडवले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विचारपूर्वक मतदान करा आणि मोदीच्या हाती या देशाची सत्ता सोपवा, त्यासाठी महायुतीला भक्कम साथ देण्याचे मुंडे यांनी आवाहन केले. सुहास कांदे यांनी आपल्या भाषणातून तालुक्यातील विकास कामांचा परामर्श घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे तालुक्यात विकासाची भरीव कामे झाली. विकासाचा हा गाडा पुढे नेण्यासाठी महायुतीस व भारती पवार यांना विजयी करण्याचे आवाहन आमदार कांदे यांनी केले. नामदार भारती पवार यांनी आपल्या खासदारकीच्या काळात मतदारसंघात आणि नांदगाव तालुक्यात अनेक प्रश्नांबाबत मतदारात नाराजी असेल, पण विकासाला आपण कमी पडलो नाही. मनमाड स्थानकाच्या विकासासाठी तीनशे कोटी, नांदगाव रेल्वे स्थानकासाठी शंभर कोटी रुपये निधी मंजूर झालाय. यासह प्रवाण्याचे विविध प्रश्न मार्गी लागणार असल्याचे नामदार पवार यांनी सांगितले.
असं वाटतं की वसंतराव नाईकांच्या पुतळ्याचं काम चालू आहे, आदरणीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचं सुद्धा काम चालू आहे. ताई, हे मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं. साहेब, अजून माझी एक छोटीशी मागणी, आपण सांगाल मी फक्त मागतोय, परंतु साहेब मी नांदगाव शहरामध्ये सत्तर कोटी रुपयाची पाणी योजना आणली साहेब, सत्तर कोटी रुपयाची. तीही दहा टक्के जो स्वनिधी होता साहेब, आपण फायनान्स मिनिस्टर असताना आणि आजही नांदगावला आता साहेब मनमाड शहर हे सव्वा लाख लोकसंख्येचं, शेजारी नांदगाव तालुका येतो तो चाळीस हजार लोकसंख्येचा साहेब, ही योजना नव्वद टक्के पूर्ण झाली, तेही पाणी साहेब दिलं. साहेब आपण तिथं बसतात हे पस्तीस कोटी रुपयाचं स्टेडियम आहे. आमच्या मनमाड शहरामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये कबड्डी असेल, क्रिकेट असेल, ऑलिम्पिक लेवल आमच्याकडे तयार होत साहेब. म्हणून इंटरनॅशनल लेवलचा आपणच सांगून मंत्र्यांना असता संबंधित पस्तीस साहेब हे स्टेडियमचं काम चालू आहे. साहेब सात ते आठ कोटी रुपये ज्या गावात लाख पंचवीस लाख भेटत नव्हते त्या गावामध्ये साहेब माझा मी नम्रपणे सगळ्यांना आव्हान करतो की इतका निधी गेली वीस वर्षात तो निधी आला नाही साहेब, तो निधी एवढ्या अडीच वर्षामध्ये ज्यावेळेस मी दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतं, दुर्दैवाने हा पंधरा टक्के निधी मी ज्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव साहेब होते त्या उद्धव साहेबांना मी शंभर पत्र दिले साहेब, आपल्याला खरं नाही पटणार, शेवटचं एकशे एकावन्न पत्र मी साहेबांसमोर फाडलं आणि मला तुमचा निधी नको असं सांगितलं साहेब. पण जेव्हा आपलं सरकार बसलं त्याच्यानंतर एक महिन्यातच मला तो निधी मिळाला साहेब. आणि साहेब मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की जलजीवन मिशन जो प्रकार आहे, जल जीवन मिशन मध्ये उर्वरित जे अठ्ठ्याहत्तर पिढी साहेब, साहेब शेवटच मी थोडं दोन मिनिटं वेळ देतो आपला, जे आमच्या गावामध्ये अठ्ठ्याहत्तर गाव आहेत नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, ज्या गावामध्ये पाणीच नव्हतं, योजना नव्हती, बायांना चार चार पाच पाच माझ्या माय भगिनींना आठ आठ किलोमीटर पाणी घेऊन जावं लागायचं साहेब. या अठ्ठ्याहत्तर खेडीमध्ये जलजीवन मिशन मधून मी साडेपाचशे कोटी रुपये मंजूर केले आणि ती योजना आता शेवटच्या टप्प्यावर येते. त्याच्यात केंद्राचा पैसा आहे साहेब. आपण सांगितलं मला सुहास ज्या ज्या योजना तुला नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये न्यायची असेल त्या त्या योजना तू घेऊन जा. म्हणून साहेब आज जरी मला अडीच वर्ष मिळाले, करोनाचे दोन वर्ष गेले आणि आपल्या सानिध्यात आलो, आपल्या आशीर्वादाने साहेब मी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करू शकलो साहेब, हे या ठिकाणी मला सांगतो. साहेब आपण मला एक दिवस बोलला होता की सुहास आपल्याला वैयक्तिक लाभ दिला गेला पाहिजे, शासन आपल्या दारी तसंच आमदार सुद्धा आपल्या दारी गेला पाहिजे साहेब. त्याप्रमाणे साहेब मी सहा दवाखाने बनवले आणि सहा गाड्या बनवल्या, शासन आपल्या दारी त्या टाईप. साहेब मी एक लाख चष्मे लोकांना मोफत वाटले साहेब, मी पन्नास हजार डोळ्यांचे ऑपरेशन केले, पंचवीस हजार शरीराचे वेगवेगळे ऑपरेशन केले, पन्नास हजार रेशन कार्ड काढून दिले साहेब. हे सगळं आपल्या आशीर्वादामुळे आपण केलेल्या मला सूचनेमुळे केलं साहेब. म्हणून म्हणून मी आपल्याला साहेब या सभेला बोलवलं की आपण जे दिलंय, आपण ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेला जे दिलंय, आपण फायनान्स मिनिस्टर होता आणि मला माहिती साहेब की आपण आपल्या पद जरी नसलं तरी जो आपला केंद्रामध्ये दबदबा आहे, जो राज्यामध्ये दबदबा आहे, एखाद्या मंत्र्याला आपण जर फोन करून सांगितलं की सुहासला ह्या खात्यातून इतके पैसे दे संबंधित मंत्र्याला सांगितलं ते मिळतात. म्हणून साहेब आपण मी आपल्याला सभेला विनंती केली आणि मी ह्या सगळ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने आपले मी आभार मानतो की आपण आमच्या सभेला आला. साहेब साहेब एक छोट्याशा दोन तीन माझ्या मागण्या आहेत साहेब, कारण जेव्हा वेळेस राजकारणामध्ये कुणीतरी मोठा नेता येतो, दबंग नेता येतो, ज्याच्या प्रशासनामध्ये धकतं, ज्याच्या शासनामध्ये धकतं, ज्याच्या मंत्रिमंडळामध्ये येतं, त्याच्याकडे काही मागितलं नाही तर तो दिवस वाया जातो साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब, माझ्या मनमाड शहरामधून रस्ता जातो, आतापर्यंत कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोक अपघातामध्ये चांगले चांगले व्यापारी तरुण मेले साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब की आपण जर पीडब्ल्यूडी मिनिस्टरला सांगितलं तर ताबडतोब ह्या मनमाड शहराचा बायपास तयार होईल साहेब. आपण मला मी आपल्याला विनंती करतो की बायपाससाठी आपण ह्या मनमाड शहराच्या आम्हाला मदत करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. एम I D सीचे मोठे मोठे उद्योग आणून द्यावा साहेब. आपण सगळं कन्व्हिनियन्स आहे इथे साहेब, सगळ्या व्यापाऱ्यांना चांगली सुविधा आहे, म्हणून आपण मोठमोठ्या उद्योगपतींना सांगावं अशी या ठिकाणी विनंती करतो साहेब. एक दुर्दैव आमच्या ह्या मतदारसंघातलं सांगतो साहेब, गिरणा धरण हे माझ्या मतदारसंघात आहे आणि गिरणा धरणामध्ये माझ्या मतदारसंघातले सहा गावं विस्थापित झाले, परंतु दुर्दैवाने साहेब एक थेंब सुद्धा त्याचा पाणी आम्हाला मिळत नाही. आपण म्हणतो की धरण उसाशी आणि कोरड घासाशी अशी आमची पद्धत झालेली साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब का जो गिरणा उजवा कालवा आहे साहेब, टाकळी, मांजरे आणि नगाव साहेब, आमची अशी परिस्थिती आहे, आम्ही पोटच्या मुलासारखं पीक वाढवतो आणि ते जे शेवटचं जे पाणी साहेब ते आम्हाला मिळत नाही आणि आम्हाला आमच्या समोर आमचा मुलगा जसा घरातून बाहेर जातो त्याप्रमाणे ते पीक आमच्या समोर आमचं जळतं. कारण ज्यावेळेस आम्ही ते पीक लावतो त्यावेळेस आम्ही त्या पिकाच्या बरोबर स्वप्न सुद्धा आमचं त्यांच्या बरोबर लावतो. आम्हाला वाटतं पीक आले की मी मार्केटला विकेल, परंतु साहेब दुर्दैवाने कधी दुर्दैवाने कधी भाव मिळत नाही, दुर्दैवाने निसर्गाचा कोप होतो, दुर्दैवाने व्यापारी पळून जातो. त्यामुळे साहेब आमची एक विनंती आहे की हे मांजरे, टाकळी, मांजरे आणि नगाव हे आपल्या खात्यात साहेब, जलसंपदा खात्यामध्ये आपण जर आमची एक मिटिंग लावली तर बंदिस्त जर पाईपलाईन दिली साहेब तर ताबडतोब आमच्या पंधरा ते वीस गावं सुजलाम सुफलाम होतील साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे जलसंपदा खात्यातले साहेब हे एक आपण करावं साहेब. दुसरी छोटीशी विनंती करतो साहेब की जे गिरणा धरण आहे साहेब, या गिरणा धरणाच्या बाबतीत पांढण गावात कारवाई साहेब, काळवाडीचं जे इतर आमचे गाव आहे साहेब, एक शेवटचं एक आवर्तन द्यावा साहेब. कारण साहेब हे गाव हे जेव्हा धरण बांधल्या गेलं त्यावेळेस आमचे गावं प्रस्थापित झाले, आजही आमचे गावं प्रस्थापित आहे साहेब. धरण आमच्या उसाशी आहे, आमची कोरड आमच्या घशाशी आहे. म्हणून साहेब आपण आपल्या खात्यातून आम्हाला एक शेवटच्या आवर्तनाचं आरक्षण द्यावं आणि आमचं गाव सुजलम सुफलम करावं आणि आमच्या गावाचा आपण आशीर्वाद घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला सांग साहेब विनंती करतो साहेब. त्याच धरणामधून माय माथ्यावरील शेरूळ ईश्वर हे जे काही इतर गाव आहे साहेब, ह्याही गावामध्ये आपण एक आरक्षण आहे साहेब, एक शेवटच्या पाण्याचं.
दोन पाणी मिळतात साहेब आम्हाला, तिसऱ्या पाण्याचं आरक्षण दिलं तर आमचे पिकं उभे राहतात, आमचे पिकं जिवंत राहतात आणि आमचे स्वप्न पूर्ण होतात साहेब. म्हणून मी आपल्याला नतमस्तक होऊन विनंती करतो आणि हा हे खातच जलसंपदा आपल्याकडे साहेब, त्यामुळे आपण हे करावं अशी विनंती करतो साहेब. झाडी धरणामध्ये इंदिरा गांधी आल्या होत्या, तेव्हापासून काँग्रेसवाल्यांनी आतापर्यंत आश्वासन देत ते तिथपर्यंत आणलं, परंतु हे जलसंपदा खात्याच्या अंतर्गत आहे साहेब. या झाडी धरणाची जे शक्य होतं, मी सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या माझ्या बांधवांना विनंती करतो नम्रपणे की जो झाडी धरणाचा पंचवीस वर्षाची जी अडचण होती ती अडचण मी सोडवली. पहिल्या पावसामध्ये झाडी धरणामध्ये पाणी पडल असं आपल्याला मी सगळ्यांना आश्वासित करतो. परंतु साहेब त्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करायचं साहेब. ते जर रुंदीकरण खोलीकरण झालं तर माझ्या चाळीस गावांना त्याचा फायदा होईल आणि आमचे शेती आमचे पिकं जिवंत राहतील. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की त्या झाडी धरणासाठी खोलीकरणासाठी आणि रुंदीकरणासाठी जलसंपदा खात्यातून आपण आपल्याला मदत करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. खरं तर साहेब मला म्हणतील की साहेब सुहास अरे तुम्हाला मागणी मागायला आणला की भाषण करायला आणलं, परंतु साहेब मी आपले हात जोडतो, कारण आपल्याकडे आजपर्यंत मी जे जे मागितलं या नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी माझ्यावर ज्यावेळेस वाईट वेळ होती, मी जेव्हा अडचणीत होतो, मला जेव्हा इतर राजकीय त्रास देत होते, त्यावेळेस साहेब आपण मोठे भाऊ म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिले. मी मरेपर्यंत साहेब, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मरेपर्यंत ते उपकार कधी विसरणार साहेब. माझी बायको शेजारी उभी, तिलाही विचारा, दोन दिवसातून तरी एक दिवस आपला विषय आम्ही आमच्या घरामध्ये काढतो. त्यामुळे आपले उपकार साहेब, मला शिंदे साहेबांबरोबर गेलो तेव्हा माझ्याबरोबर कुणीच नव्हतं. त्या चाळीस आमदारांना एकच आमदार होता का स्वतः गाडी चालवत सुरतपर्यंत गेला आणि ते फक्त आणि फक्त आपण केलेल्या माझ्या उपकारावर, आपण केलेल्या माझ्या माझ्या मदतीवर साहेब गेलो आणि मी मरेपर्यंत याची जाण घेऊन साहेब हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासन. आपण म्हणता ना साहेब, तुम्ही सांगा ते तोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण त्याच टाईप साहेब असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असे या ठिकाणी मी आश्वासन. खरं तर अनेक विरोधक ताईंच्या बाबतीमध्ये अपप्रचार करतात, अनेक विरोधक ताईंच्या बाबतीमध्ये मतं देऊ नका हे सांगतायत आणि त्याला दुर्दैवाने आपले काही लोक त्याला होला हो करतायत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की एका तोंडी दहा तोंडी असतात, आपण आपल्या ताईचाच प्रचार करा. मला सांगा तुम्ही, ताई आला नाही, ताई गेला नाही, अशा अपप्रचार चालू आहे. भगरे आला होता, भगऱ्यांनी कांद्याच्या कांद्याच्या निर्यातबंदीवर भगऱ्यांनी आंदोलन केलं, भगऱ्यांनी रेल्वेचं आंदोलन केलं, एनसीबी कधी आंदोलनाला उतरली?
भगरेंनी कधी या मनमाडच्या पाणी प्रश्नावर आंदोलन केलं? एनसीपीनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे असंख्य अडचणी होतात त्याच्यावर आंदोलन केलं. अरे माझी भगिनी भारतीताई, जर भगरे किती वेळा आला, ताई किती वेळा आली, भगरे किती वेळा दहाव्या नवती लग्न कार्यात आली, ताई किती वेळा दहाव्या लग्न कार्यात आली, ताईने किती विकास केला, भगरेने किती विकास केला, बीजेपीने किती विकास केला आणि राष्ट्रवादीने किती विकास केला. तर मला अभिमानाने सांगावं लागेल की माझी ताई जास्त वेळ आली आणि माझ्या ताईनी, भारती ताईनी जास्त प्रचार केला. मला दुसरं अभिमानाने सांगावं असं वाटेल की आदरणीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली बीजेपीने प्रवास केला, हे केला, विकास केला, की एनसीपीने विकास केला का उबाठाने विकास केला? तुम्ही सांगा, तुमच्या अंतर्मनाला विचारा. देवेंद्रजींनी विकास केला, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी विकास केला. एक वीट, साधी एक वीट जरी ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भगरे असेल, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शरद पवार, एखादी वीट जरी या लावली असेल, मी आज राजीनामा देतो आज. आणि मग का मतदान करायचं? का भगरेला मतदान करायचं? का एनसीपीला मतदान करायचं? का नाही बीजेपीला मतदान करायचं? म्हणून मी आपल्याला नम्रपणे विचार विनंती करतो, या भूलथापांना बळी पडू नका. या चुकीच्या जे काही व्हॉट्सअप मेसेज, सोशल मीडिया असेल त्याच्या भूलथापाला बळी पडू नका. आपलं भविष्य ताईला निवडून देण्यामध्ये आहे. जर तुमच्या वार्डात, जर तुमच्या जिल्हा परिषद गटात, जर तुमच्या गणात जर कमी मतं पडले तर तुमच्या विरोधामध्ये उबाठाचा सरपंच उभा राहील, उबाठाचा जिल्हा परिषद सदस्य उभा राहील, एनसीपीचा नगरसेवक उभा राहील आणि तुम्हाला प्रतिस्पर्धी तयार होतील, मेलेले राजकीय मेलेले जिवंत होतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आपल्या बूथ केंद्रावर, आपल्या गटात जिल्हा परिषदेच्या, आपल्या गणात, आपल्या नगरपालिकेच्या वावरामध्ये आपण सगळ्या लोकांना बाहेर काढा. आपले काही भांडणं असतील वादातले, राष्ट्रवादी आपल्या आपली राष्ट्रवादी असेल शरद अजितदादांची, आपली शिवसेना असेल शिंदे साहेबांची, आरपीआय असेल, आपले जे काही वाद असेल ते वाद सगळे बाजूला ठेवा. एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र या. मतदारांना बाहेर काढा. आपली बांधवांनो, मी ज्या ज्या वेळेस शिंदे साहेबांकडे गेलो असेल, ज्या ज्या वेळेस देवेंद्रजींकडे गेलो असेल, नांदगावचा विकास करायचा असेल, देवेंद्रजींनी वरती सुद्धा पाहिलं नसेल, सुहास कांदे विकासासाठी संधी असेल. नांदगाव विधानसभा मतदारसंघातून जर कमी मतं पडले तर मी देवेंद्रजीला काय करून दाखवू बांधवांनो, तुम्ही मला सांगा. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, येत्या वीस तारखेला एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र या. आपण आज आपलं गाव, आपला गट, आपला गण, आपला वार्ड, आपला प्रभाग या सगळे का बाहेर काढा आणि माझी बहीण भारतीताई पवार यांना येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून, कमळासमोरचं बटन दाबून, अनुक्रमणिका नंबर दोन भारती पवार निशाणी कमळ या समोरचं बटन दाबा आणि ताईला, भारतीताईंना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्या, अशी मी आपल्याला सगळ्यांना नतमस्तक होऊन विनंती करतो. आणि ज्या वेळेस मी ताई निवडून येईल आणि देवेंद्रजींकडे मुद्दे घेऊन जाईल, त्यावेळेस तुमचा आमदार जो दिवस रात्र तुमच्यासाठी काम करतो, तुमचा आमदार बायको असेल, पुतण्या असेल, भाऊ असेल, तुमच्यासाठी चोवीस तास सेवा देतो, त्या आमदाराला सांगायला सांगायला अशी जागा ठेवा की साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून नांदगाव विधानसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान पडलं असं मला साहेबांना अभिमानाने सांगावं लागेल, अशी मला जागा ठेवा आणि अशी तुम्ही माझी इज्जत ठेवाल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि येत्या वीस तारखेला मी आदरणीय साहेब थोडं जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, पंकजाताई जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि येत्या वीस तारखेला.